आतला आनंद. माहीत नाही आयुष्य कुठे नेऊन पोहोचवेल, पण जिथेही पोहोचवेल तिथे काहीतरी चांगलंच असेल. मला फक्त शांतपणे आनंदात जगायचं आहे, कोणत्याही अपेक्षाचं ओझं न घेता. फार काही अपेक्षा नाहीत माझ्या आयुष्याकडनं. फक्त मनापासून हसता यावं, मनापासून रडता यावं आणि अगदी मनापासून जगता यावं, एवढंच. आपण एवढी मरमर करतो, कष्ट करतो, आयुष्याच्या प्रत्येक शर्यतीत धावत असतो, कशासाठी? फक्त त्या आतल्या आनंदासाठी. नाती असो, वस्तू असो किंवा स्वप्न असो, त्यात माणूस शेवटी फक्त समाधान आणि आनंद शोधत असतो. आयुष्यात ना एखादी गोष्ट जर मनाला आनंद देत असेल तर अतिविचार न करता करून टाकावी, कारण तो विचार त्या गोष्टींचा आनंद हिरावून घेतो. आयुष्य आपल्यासाठी थांबत नाही. वर्ष जातात, ऋतू बदलतात, लोक येतात, लोक निघूनही जातात आणि वेळ पळत असते. आणि म्हणूनच आनंद देणारी प्रत्येक गोष्ट करा, कारण आयुष्यात आनंदाचे क्षण फक्त आठवत येत आठवत राहतात, पुन्हा जगता येत नाही.